नमस्कार, ओम काळेश्वरी सर्वांना
ओंकार.
नमस्कार. मी गुरुवर्य प्रशांत भाऊ गायकवाड, राहणार खराडी, पुणे. आज आपण दापोडी येथे आलेलो आहोत, जाधव वस्ती ना, जाधव वस्ती येथे आलेलो आहोत. सौ सविताताई राजेंद्र जाधव या ताईंच्या इथे आपल्याला आज आनंदाच्या आरतीचा कार्यक्रम आहे. ताईला अंबाबाई, काऊबाई आणि
अजून पुढे माहित नाही.
हा अंबाबाई, काऊबाई आणि धावजी पटेल असे तीन वार आता सध्या तरी आहेत. आज आरती आनंदाची आहे आणि लवकरच त्यांचा गेनमा आपण कार्यक्रम करणार आहोत. तर सोबत आज गेनमाईचा कार्यक्रम लगेच धर धरणार आहोत. त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आज ताईंनी असं छानसं असं नवीन मंदिर बांधकाम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ताईंना सांगितलं होतं, जर अंबाबाई आणि काऊबाई दोन असे देवी उभे करायचे आपल्याला, तर देवी उभे करण्यासाठी आपल्याला गादी बसवायची असते. आता काही काही जण गादी भरतात, पण काही काही लोक कशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रत्येकाची प्रत्येक गुरुवरची प्रत्येक वेगवेगळी पद्धत असते गादी भरण्याची. तर आपण आज जी गादी भरणार आहे ती माझ्या गुरु परंपरेनुसार मी ही गादी भरणार आहे. गादीचं तुम्हाला एक महत्त्व सांगतो की आईसाहेब आपण गादी बसवणार आहोत, ठीक आहे. ज्यावेळेस आपण देवी आणतो ती फक्त एक मूर्ती असते. मूर्ती म्हणजे की काय, त्याच्यामध्ये देवपण नसतं, काय नसतं, फक्त एवढंच की असा नियम असतो, गेनमाईच्या अगोदर तो मुकुट आपण बनवायचा आणि देवाच्या सॉरी गुरुच्या देवारात पूजायचा. म्हणजे याच्यामध्ये काय होतं, जे आपल्या गुरुगादीची देवी असते त्याच्यामध्ये थोडा तरी अंश त्या मूर्तीमध्ये मुकुटामध्ये उतरला जातो. सोबत ज्यावेळेस आपण तुळजापूरला जाऊ, का काऊबाईला जाऊ, तिथं प्रत्येक ठिकाणी थोडंसं आवाज जा, तुळजापूरला जाऊ, काऊबाईला जाऊ, तिथं पण अभिषेक केला जातो. जी मेन मूर्ती आहे आई साहेबांची प्राण प्रतिष्ठापना आपण करणार आहोत, त्या मेन मूर्तीला ती मूर्ती आपण तिथं लावणार आहोत. म्हणजे त्या मूर्तीचा सुद्धा अंश त्या मुकुटामध्ये उतरतो. त्यावेळेस गुरु सजून आपल्या काऊबाई काऊबाई अंबाबाई तुमच्या गेनमाईच्या दिवशी आणणार आहे. पण आणल्यानंतर आपले तिचं पण इथं स्थान हे जिवंत राहावं. म्हणजे आईसाहेबांचा हा पूर्णपणे गादी भरण्याचा उद्देश की बाबा आईसाहेबांना जे लेणं देणार आहोत आपण ते पूर्ण एक जिवंत त्याच्यामध्ये जीव निर्माण व्हावं आणि तो मुकुट आहे, जी देवी आहे तर देवीमध्ये एक उग्र अवस्था निर्माण व्हावं. यासाठी आपण हे काय करणार आहे, तिच्या शास्त्र पद्धतीतून आपण गादी भरणार आहे. तर गादी कशा पद्धतीने भरायची ते आपण युट्यूबच्या माध्यमातून सर्वांनी पहा आणि सर्वांनी तुम्ही लाईव्ह पहा. हा, ओम काळेश्वरी.
ओम
आणि नैवेद्य हे बघा, साहित्य सांगतो मी गादी भरण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहेत. प्रथमतः एक खण खण नारळ लागतं, पण आपल्या इथं नारळ कोणतेही गादी भरताना नारळ आणि लिंबू कधीच वापरायचं नाही गादी भरताना. किंवा आपण घर बांध बांधतात, काय काही चुकतं खरं म्हणजे की अशी भरपूर माझ्याकडे कोडं येतात की आम्ही घर बांधताना वगैरे आम्हाला कोणातरी सांगितलं की तिथे एक लिंबू लिंबू पुरा नारळ पुरा म्हणजे बांधकाम चांगलं होईल. तसं कधी कोणी करायचं नाही, कारण लिंबू आणि नारळ हा आहे ना सात्विक प्रकार नाहीये. म्हणजे कसं की लिंबू नारळ आपण जिथं आपण पुरतो तिथं हा चेडा बनला जातो आणि जे आपलं घर असतं ते घरामध्ये फिरवलं जातं. त्यामुळे कोणी कुठलीही वस्तू करताना, वस्तू बांधताना, उभारताना लिंबू नारळ कोणत्याही जमिनीत पुरायचं नाहीये, हे लक्षात ठेवायचं. आणि त्यासोबत आपण आज जी गादी भरणार आहोत त्या गादीमध्ये सुद्धा आपण लिंबू किंवा नारळ आपण टाकणार नाहीये. आपण सात्विक पद्धतीने आईसाहेबांचं जीव निर्माण व्हावं म्हणून आपण काय करणार आहे, खणारानी सॉरी खणानी खण, हिरवं ब्लाऊज पीस आहे. दोन देवी बसणार आहे, प्रत्येकी दोन दोन सामान घेतलेलं आहे आपण. दोन केळीचं फूल घेतलेलं आहे, एकवीस सदाफुलीची फुलं, चाफ्याची फुलं, जास्वंदीची फुलं, नार सॉरी अकरा नैवेद्य आहे.
अकरा नैवेद्य.
याच्यामध्ये आपण घेतलेले तांदूळ, खारी, खोबरे, वटीचं सामान घेतलेलं आहे. आलं, हिंगाचा खडा, तुरटीचा खडा, इलायची, लवंग, सोबत धणे. म्हणजे आपण जे आपण गादी भरणार आहोत, आईसाहेबाच्या येण्याने आपल्या घरात चांगलं धन धन संपत्ती अगदी आलेली आपली ती व्यवस्थित टिकून राहिली पाहिजे आणि घराची आपली भरभराटी झाली पाहिजे. तेव्हा आपण काय केलेलं आहे, धन सुद्धा आपण टाकणार आहे. सोबत चंदनाचं सुद्धा लाकूड आहे, हळदी, कुंकू, गुलाल, पानं, सोबत अकरा नैवेद्य आणि आलं. आलं पण ह्यासाठी टाक काय हा उमराचं पण सांगितलं <laughs> नाही सांगितलं का?
उंबर लाकूड पण आहे उंबराचं. नाही.
बरं, चंदनासोबत उमराचं पण लाकूड आहे, हे सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. हिंगाचा खडा, सुपारी, हळकुंड, जायफळ, सुपारी, खारी, खोबरे, तुरटी हे आपण त्याच्यामध्ये टाकायचंय. सोबत आपल्याला त्याच्यामध्येच आहे ना सगळं, दोन दोन स्वीट भाऊ खोला एक.
हो, सगळं.
सोबत पंचधातूचा तुकडा, मोती, पव, सोन्याचा मणी, चांदीचा मणी, पंचरत्न, हे सगळं आपण प्रत्येकी दोन दोन गा दोन गादी भरणार, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी आपण एक एक टाकणार आहोत. हे बघा, थोडं झूम करून घेतलं असतं. मोती, पव हे पण आहे. ह्याच्यात सोन्याचा मणी एक बारीक,
ते तसं ठेवलं तरी चालेल.
हम्म
तसं चालेल.
एकाच सोडामध्ये मग ते.
नाही ते आता भरतच बरोबर भरतो आपण.
हा, बरं.
हे बघा, हे सगळं आपल्याकडे ताईंना मी जे जे वस्तू सांगितली होती ती वस्तू पूर्णपणे त्यांनी आणलेली आहे. पंचधातूचा तुकडा आहे, पंचधातूचा तार आहे, मोती, पव, सोन्याचा मणी, चांदीचा मणी, एक छोटासा हिरा, असं करून आपण हे जेवढं सामान सांगितलं होतं प्रत्येकी दोन दोन आणलेलं आहे. हे आपण काय करू, त्याच्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे भरताना आपलं सगळे एकत्र भरता येईल टाकायचं.
हेच का?
आता आपण गादी भरायला सुरुवात करू. हा, प्रथमतः आपल्याला काय करायचंय, आता ही आपली आईसाहेबांची गादी, गादी भरताना आपण सिमेंट, वाळू सगळं वापरलेलं आहे, बरोबर. सिमेंट वाळू वापरताना आपण काय होतं की कुणाला लागतं, कुणाला काय होतं, किंवा आपण एखादं वाळू वगैरे टाकताना त्याच्यामध्ये सूक्ष्मजीव असतात, किडे मकोडे सगळे मरतात, तर त्याचं आपण पहिले शांती करायची. त्यामुळे पहिले काय करायचं, पहिले आपल्याला हे हा गोमूत्र टाकून शिंपडून घ्यायचं. हे पहिले असं शिंपडून घ्यायचं सगळं, गुलाबजल आणि गोमूत्र टाकायचं. त्याच्यानंतर आपलं काय तिथं कापूर जायचं. म्हणजे काय होतं की बांधकाम करताना काही किडे वगैरे असे ते मरतात, मेला कसं असतं त्याच्यामध्ये सूक्ष्मजीव कोणाचे तरी त्याच्यामध्ये एक हे झालेलं असतं. त्यामुळे आपण काय करायचं, शांती करण्यासाठी आपण काय करायचं, ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यामुळे काय करायचं, चार कापराच्या वडे लावून घ्यायचे, पाच,
लावायचं का?
अजून दोन द्या, दोन.
बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, बोल रम्या चेडूसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या काईचं, बोल डोंगरच्या काऊबाईचं, बोल सुरूच्या धावजे पाटलाचं, बोल जाईतल्या म्हसोबाचं. हळदी कुंकू प्लेटातच द्या. आपण अग्नी प्रज्वलित केलेली आहे, तर अग्नी प्रज्वलित केलेला आपण अग्नीला सुद्धा आपल्याला मान द्यायचं आहे, त्यामुळे हळदी कुंकू आपण टाकायचं.
उभं राहिलं.
आता शांत होऊ दे. ज्यांना कोणाला गादी भरायची असेल त्यांनी काय करायचं, हा युट्यूबचा व्हिडिओ पाहून आपल्या घरच्या घरी, प्रत्येक गुरु आपल्या घरी येत असतो असं नाहीये, ज्यांच्या घरी आपलं काऊबाई अंबाबाई असेल आणि कोणी देवी वगैरे बसवताना म्हणजे कसं घर वगैरे बांधतो आपण, तर घर घर आपण दोन वेळा तीन वेळा बांधतो कधी कधी. त्यामुळे आपण काय केलं जातं की मंदिर बांधल्यानंतर आपण ती गादी भरली जात नसते. त्यामुळे ज्यांना कोणाला गादी भरायची असेल तर युट्यूबच्या माध्यमातून आपण स्वतः स्वतः या प्रकारे अशा प्रकारे गादी भरू शकतो. असं काही नाही की गुरुच लागतो आपला भरायला. ठीक आहे, उद्या कोणाचा कार्यक्रम असेल तुम्ही पण जाऊन गादी भरू शकता. <laughs>
हीच ताकद तुम्ही द्यायची.
असं काहीच नाहीये. आता मुकुट बनवणार मग डबल डबल करायची काही गरज नाही.
हा, बरोबर आहे की.
प्रथम तर काय करायचं, थोडंसं अक्षर टाकायचे आपल्याला, एक पान सुपारी, त्याच्यावरती हळदी कुंकू वापरायचं. कोणतंही शुभ कार्य करताना आपण श्री गणेशाला नमन करून आपल्याला
ते ताट घ्यायचं हळदी कुंकाचं. कोणतं ताट घेऊ?
हे करायचंय. त्यामुळं
ते आहे ना पलीकडे.
तांदूळ
नाही ते.
एक ताटच घ्या, म्हणजे आपल्याला ते हे घेईल तांदूळ.
काय घेऊ? चालेल चालेल.
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. त्यानंतर हिरवं ब्लाऊज पीस आहे ना आपला, हे बघा, हिरवं ब्लाऊज पीस आहे आणि केळीचं फुल आहे, मापात आणले बसेल ते नाही का.
वरती करतो का?
हा असं असं हे काय करायचं, उलगडून घ्यायचं आपल्याला पूर्णपणे असं प्रॉपर.
हो हो.
दोन दोन आहेत ना प्रत्येक, अजून पण आहेत ना दोन दोन आहेत ना ते, हा ठीक.
आहे आहे आहे.
असं उलगडून घ्यायचंय पूर्णपणे आणि असं खाली आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं गादीच्या ह्याच्यामध्ये. हे बघा. आता एक एक केळीचं फुल तांदूळ घेतात, ते ताट घेतात हे का, हा नाही ते तांदूळच घ्या. बघा, हे केळीचं फुल आहे. केळीचं फुल मार्केटमध्ये कुठेही भेटतं, काय काय लोक भेटत नाही म्हणून काय करतात, नारळच पुरतात. अजून एकदा सांगतो, देवीची गादी भरताना कधीही नारळ लिंबू कधीच वापरायचं नाही. नाही तर काय काय असे भरपूर, आता मी आम्ही कोडे बघायला बसतो देवीचे, असे भरपूर लोक आहेत की आमच्या गुरुनी किंवा आमच्या आमच्या लोकांनी अं, लिंबू किंवा नारळ असं सांगितलंय, पण तसं काही नारळ कधीच पुरायचं नसते. नारळचा अर्थ की नरबळी, भविष्यात आपल्या याच्यामध्ये आपल्या म्हणजे असं नरबळी वगैरे देण्याचा प्रकार सुरू होतो, त्यामुळे ते नारळ फोडलं जातं. म्हणजे मग तो नारळ जर आपण फोडलं तो नारळ काय होतो, चेडा तयार होतो, नारळ लिंबू. त्यामुळे परत एकदा सांगतो, नारळ कधीच पुरायचं नाही, कधी दरवाजाला वगैरे फोडा किती, एक नाही तर हाड शंभर फोडा पण पुरू नका. हा आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, बोल त्या अरमाच्या डुसरीचा उदे उदे, बोल यमाईचा उदो उदो, तिरंगाईचा उदो उदो. आता या अंबाबाईची उजवीकडे साईडला आपलं अंबाबाई बसायची आणि डाव्या साईडला आपलं काऊबाई बसायची. बोलता मांढरच्या काऊबाईचं चांगले, बोल डोंगरच्या काईचं, बोलता बावनचडच्या मालकिणीचं चांग भले, बोल कांद्याच्या काईचं चांग भले, बोलता करदन काईचं चांग भले. हळदी कुंकू, त्यानंतर हळदी कुंकू व्हायचंय. आता पाच सवासण्यांच्या हातून हळदी कुंकू वाहून घ्यायचे. पहिले ते तुम्ही वाहा, ठीक आहे, मी साईडला येतो. थांबा, नाही तर आपण हे पण देऊया, दोन मिनिट थांबा, आणा ते.
हम्म, जी बी काय.
चांगलं. आता काय करूया आपण, पाच सवासणीच्या हातून हळदी कुंकू व्हायचं आहे, कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. काय करू, पाच हळदी कुंकू पण व्हायचंय आणि सोबत हे वटीचं पाच वेळा व्हायचं, सगळ्यांना आलं पाहिजे असं थोडं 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 एक एक वस्तू घ्यायची, म्हणजे कोणी पैसा घ्यायचा कोणी हे घ्यायचं, असं पाच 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 वेळा व्हायचं.
वटी.
हा ठीक आहे.
एक तिथं ठेवतो, एक इथं ठेवतो.
एक इथं ठेवतो आणि इथं ठेवतो, असं असं कोपऱ्यावर असं नॉर्मली थोडं थोडं घेऊन हे करा. हा नारळ काढा हे तर वाट नकोच, धन्य राहू दे. हा ते मी भरतो. हा पहिले मी भरतो. बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बोल धर्माच्या डुसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले, बोल सुरूच्या धावजी पाटलाचं चांग भले, बोल जाईतल्या म्हसोबाचं चांग भले, बोल बावन चेड्या मालकिनीचं चांग भले.
चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भले,
आता सगळ्यांनी हळदी कुंकू व्हायचं सेम असं हे करा. डोक्यावरती पदर घ्या सर्वांनी. चहा झाला का नाही?
आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
जय
काळूबाईच्या नावानं चांग भले,
चांग भले. बोल डोंगरच्या काळीच
काळूबाईचं चांग भले.
धावजी पाटलाच्या नावानं चांग भले, मांगीरबा गोंजीरबाच्या नावानं चांग भले, गाडीवानाच्या नावानं
बोल चांग भले, चांग भले.
उदे.
चांग भले.
थोडं थोडं
थोडं थोडं थोडं थोडं घ्या.
पाच वेळा.
पाच वेळा घालायचं.
थोडं थोडं घ्या म्हणजे थोडं थोडं थोडं.
हम्म. हळदी कुंकू ठेवलं ना तिथं?
हो आहे ना, आहे.
आमचा सुलता म्हटला तिकडे येऊन जा पहिले. मी म्हटलं येतो म्हटलं, पण मलाच उशीर झाला यायला.
या की मावशी, मावशी एकदा एकदा तरी
घ्या सात घ्या, दोन एक्स्ट्रा घ्या.
तेच या या या. आईचं नसलं कसं व्हायचं, आई पाहिजे ना.
हा मग बस शॉर्ट घ्या. हा
दोनदा दोनदा आणो पलीकडे पलीकडे.
चला. आ,
एक मिनिट.
धन घ्या, धन घ्या.
धन्यवाद.
काय?
हळू हळू हळू.
हे बघा, सोबत चंदनाचं लाकूड आहे आणि उंबराचं पण लाकूड आहे. उंबराचं दोन एकच चांगलं आहे.
दोन दोन तुकडे दोन तुकडे करायचे.
हे दोन तुकडे करत असेल पटकन.
हे उंबराचं.
हे बघा, उंबराचं लाकूड आणि चंदनाचं लाकूड हे सुद्धा टाकायचंय.
विसरले ते करायचं.
प्रत्येकी दोन दोन आहे. हे इथे आईसाहेबांच्या इथं टाकायचं.
सोडा ताकद माणसाचं काम आहे. द्या यांच्याकडे.
हे पण टाकूया आपण.
तेच ताकद म्हणून थोडस विसरले मी ते दोन तुकडे.
मी थोडंच आणलं होतं डायरेक्ट.
थोडं तुकडं जरी भेटलं चालतं सुद्धा भाऊ, तुकडं घ्या.
त्यात तुकडा होता की.
चिरण चिरण थोडं हा.
हे बघा, आई साहेबाच्या येण्याने आपल्या घरात सुख सुख शांती समृद्धी भरावी आणि भरभराट व्हावी. धनधान्याने आई साहेबां धनधान्याने आपलं घर भरावं म्हणून धन धन पण वापरायचं. बोल आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बोल अरमायच्या डुसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या काईच चांग भले, बोल कांद्याच्या काईच चांग भले, बोल बावनचेड्याच्या मालकिनीच चांग भले, बोल डोंगरच्या राणीच चांग भले.
उदय उदय. काळूच चांग भले, चांग भले, चांग भले, चांग भलं.
हे द्या हो नैवेद्य, नैवेद्य नाही, नैवेद्य.
फुलं घ्यायचे ना फुलं.
दादा आहे का तिथे? दादा लावा.
हे बघा, हे अकरा नैवेद्य आहेत. अकरा अकरा लागणार होता सगळं.
इथून तिकडे गेले.
हो का? धरा असं धरा.
दादा ये इथं.
हा का?
आता हे बघा, हे अकरा अकरा नैवेद्य आहेत आपल्या इथं.
एक ग्लास असेल दोन
हा, म्हणजे आंब आई अंबाबाईचे पण अकरा नैवेद्य आणि काऊबाईचे पण अकरा नैवेद्य. हे अकरा नैवेद्य आपल्याला काय करायचंय, धरणी माताला अर्पण करायचंय. हा, त्यामुळे आता काय करायचंय, अकरा नैवेद्य इकडं, अकरा नैवेद्य इकडं. आपण पाच सहा वाजणे आणि आपल्या हातून सुद्धा भरलं चालतं. पहिले मी ठेवतो, नंतर दादा ठेवले. हा,
घेतो घेतो.
बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. बोल त्या मांढरच्या काऊबाईचं चांग भले, बोल डोंगरच्या काईच चांग भले, बोल कांद्याच्या काईच चांग भले, बोल करतन काईच चांग भले.
चांग भलं, चांग भलं.
घे बघा, भरतो.
दादा ये.
सदा दादा.
माझ्यापाशी घेऊन पहिल्या याच्यात एक एक घे.
धर, एक मिनिट धर एक.
थांब वरती घे दादा. एक एक हा
एक एक ठेव ह्याच्यातलं, एक ठेव.
हो.
हा पहिल्या याच्यात. आई राजा उदे उदे.
उदे उदे.
जो प्रकार आहे ना तो नाही आपल्याकडे.
बोल मांढरच्या काळीच
बोलत्या मांढरच्या काळीचं
काईच चांग.
चांग भलं.
चांग भले.
दोन ठेवायला तिकडे, दोन ठेवायला तिकडे एक ठेवा, इकडे ठेवा.
बरं अजून इथं इथं एक दोन दोन ठेवायचे. आई राजा
जाऊ दे
उदे
उदे उदे.
उदे,
बोलत्या मांडरच्या
काळीच
काऊबाईच
काळीचं
चांग.
चांग भले.
चांग भले.
आता एक तुम्ही ठेवा. हं? नाही, यांना ठेवा, त्यांना ठेवायला.
दादा इकडे रे. आम्ही दोघं एक एक ठेवतो.
हा,
ठेव दे इकडं माझ्या.
त्या दोन मुली आहेत.
घ्या तुम्ही.
बाहेर आली, एक आली मोठी, बारकी नाही आली. पुढच्या घरात गेली.
इथं पहिलं आई राजा
राजा उदय
उदे उदे
उदे उदे
द्या आता.
सदानंदीचा उदे उदे.
उदे उदे. बोलत्या मांढराच्या काळीचं
काळीच चांग भलं,
च चांग भलं धावजी पाटलाच चांग
चांग भले. चांग भले.
चांग भलं.
भलं, गोंजीरबा मांगीरबाच्या नावानं
जा तुमच्या तुमच्या मुली कुठे आहेत?
चांग भले.
चांग भलं.
तुषार आवाज दे.
पोरींना बोलव की
मुलींना
हा घे तिलाच आवाज दे.
घे दीदी.
ओढायला लागला. ओढणी ना तिला डोक्यावर घ्यायला.
दोन दोन ठेवायचे ना,
हा दोन दोन ठेवा.
ते इथलं आहे ना अंबाबाईचं.
दोन दोन ठेव. घे एकदम दोन दोन.
हम्म
अजून कुणाला काय?
द्या उद्गार करा.
आई राधा उदे उदे.
आयला उदे उदे. तिथे बी दोन ठेव, ते सगळं ठेव त्याच्यामध्ये.
दोनशे जोडी घे.
दोन जोडी तुळशी
नीट धर दाबून हाताने.
नाही नाही,
हा. बोलत्या मांडरच्या काळीचं चांग
चांग
चांग भलं.
भले.
चांग बोल. हा.
ठेवा पुढची ठेवा पुढे ठेवा तुम्हीच ठेवा ते ठेवा ठेवा
बसल बसल बसल. मी ना ठेव चल. ये.
तुषारला बोलव ना. ए तुषारला बोलवते का? तुषार ये, ठेव बाळा,
दे पोरांना करू दे. तुषार
ठेवते त्यांनी सांगेल तसं.
ठेव.
हम्म, ठेवा.
हा, हे निवद घे.
इकडे एक ठेव आणि तिकडे एक ठेव. एक निवड घे, इकडे ठेव.
हम्म.
उजव्या बाजूला एक ठेव.
हा, मग सर्व टाक मग तू.
पुढे ठेवायचं.
तो तिकडं पलीकडं. हा. आई राजा उदे
उदे उदे.
दोन्ही हात दोन्ही हात दोन्ही हात.
उदे दोन्ही हाताने दादा. हा जरा तिकडे एक ठेव.
हा, इकडे पण ठेव,
तिकडे एक ठेव.
हा हा.
दोन्ही हाताने ठेव.
बोल त्या मांडरच्या काळीचं चांग भले.
बोल त्या मांढरच्या काळीच चांग भलं. हे ठेव बाबा.
आईच्या बाईच्या
हळदी कुंकू हळदी कुंकू.
हळदी कुंकू दादा तिथं.
आजी कुंकू बाबा.
हा, हा.
शीतल ये ठेव.
पाया पड.
सदाफुलीची, गुलाबाची आणि अं, कशाची? चाफ्याची फुलं.
चाफ्याची फुलं, चाफ्याची.
आई साहेबांना सर्वात प्रिय म्हणजे चाफ्याची फुलं. सदाफुली म्हणजे आपली गादी सदा भरली पाहिजे चांगली, त्यामुळे आपण ही सदाफुलीची फुलं वापरायची. सोबत जास्वंदीची फुलं पण वापरायची. माती नाही लागली, माती माती का याच्यामध्ये आपल्याला त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, माती टाकायचंय. माती टाकायचं असल्यामुळे आपल्याला काय करायचं, हे जे आपल्याला आपण जे भरलेलं आहे त्याच्या कुठे आपल्याला म्हणजे ब्लाऊज पीस आपण ऑलरेडी टाकलेलं आहे, त्याच्यावरती आपण हे सगळं नैवेद्य वगैरे भरलेलं आहे, त्याच्यावरती काय करायचं, एक ब्लाऊज पीस हातरून घ्यायचा, असं हिरवच वापरायचं आहे.
पाय टोचल बघ. गुंडीचं आहे बघ त्याला. बास मी तार पण एक साईडला.
नाही बस झाली एवढी.
बस नाही बघू.
पहिलं झाप धर.
आणि मात्या
तुझा असतो माझा तुझ्या हातात आणि मी खिशाला हात लावतो.
माती.
बोलाई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, बोल येडसरीचा उदे उदे, बोल मांढरच्या गावबाईचं चांग भले, बोल डोंगरच्या काईचं चांग भले, बोल करदन काईचं चांग भले, बोल धावजी पाटला चांग भले, बोल जायकवाड म्हसोबा चांग भले.
उदे आनंदीचा उदे बोल भवानी माता की जय.
आहे का माती अजून?
नंतर
का नंतर टाकते, नंतर टाकून हे करा. हा हा तिकडनं आणायची.
आणि आपल्याला तिकडची पण आणावं लागेल.
बरं द्या.
याला भरू आपण आणि तिकडची पण आणू थोडीशी, राहू दे मग नंतर भरू आपण.
हम्म. द्या बोल.
बस झाली, बस झाली.
हे बघा, या अशा पद्धतीने आपल्याला गादी भरलेली आहे. ज्यावेळेस आपण दरबारामध्ये जाऊ आईसाहेबांच्या रावामध्ये, काऊबाईची तर आंबाबाईची तर तिथली आपली थोडीशी माती जरी आणली तरी आपण आपण याच्यामध्ये गादीमध्ये टाकायची आणि त्याच्यानंतर पूर्ण पॅक करून घ्या मग.
गादी.
हा चला, ओम काळेश्वरी.
ओम काळे.
सर्वांनी बोला ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
ओम काळेश्वरी.
चला आता आंघोळीची तयारी करूया. हा.